टेपडा चालू व्हायचा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी रंजना पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते.
मी ओळखतो पुन्हा तुझ्यावर गेलं तर
तर बघा, सकाळी सगळं आवरून घेतलं आणि नाश्त्याला लागले.
काय तकलीफ असते.
नाश्तामध्ये उपमा केलेला होता, मस्त असा उपमा करून घेतला. आज उपम्यामध्ये मी उडदाची डाळ पण टाकली होती, खूप छान लागतो डाळ टाकल्यानंतर.
तुझ्यावरच असतो, असतो. काय काम होतं.
तर बघा, खूप सुंदर असा झालेला होता आणि टेस्टी पण झालेला होता. तर स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला आणि सर्वांना नाश्ता दिला. तर सर्वजण नाश्ता असे खात होते. मग सर्वांचा नाश्ता वगैरे करून झाला आणि नंतर मग मी म्हणलं आता आपण पण करून घेऊया. तर बघा, मी पण असं नाश्ता करायला घेतला. तोपर्यंत पाहुणे आले म्हणून मी थोडा वेळ थांबले होते. तर त्यांना पण थोडा नाश्ता दिला. नंतर मग मी नाश्ता करायला घेतला आणि बघा, मी नाश्ता केला तर खूप छान असा नाश्ता झालेला होता, टेस्टी झालेला होता नाश्ता. तर बघा, यो भैयाला नाश्ता दिलेला आहे मी. भैया पण अजून करायचा होता नाश्ता, म्हणून भैयाला नाश्ता दिला. नंतर मग मी आणि भैयानं सोबतच नाश्ता केला आणि खूप छान असा टेस्टी झालेला होता. तर तुम्ही पण या खायला नाश्ता. तर नाश्ता वगैरे सगळं झालं आणि मग इकडे तिकडे आपल्या आपल्या कामाला गेली. मग मी जेवणाच्या तयारीला लागले आणि जेवणाच्या तयारीला लागले. स कालवणाचं काय करायचं कोरडं पडलेलं होतं. तर कोबीचा एक गड्डा होता, तो बारीक चिरून घेतला आणि कोबी असं तेल टाकलं, मोहरी, कढीपत्ता, मिरची वगैरे टाकून घेतली आणि असं भाजत आहे. भाजल्यानंतर कोबी हा छान होतो, पाणी वगैरे घालायचं नाही, मस्त असा भाजून घ्यायचा. आणि त्यात मग थोडं मीठ, हळद आणि धनिया पावडर वगैरे घालून असं मस्त असं भाजून घ्यायचं. आणि ते भाजून झाल्यानंतर थोडीशी तुम्हाला वरून चटणी टाकायची असली तरी पण चालते. मग मी चटणी आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं होतं. तर बघा, मस्त असा कोबी आपला तयार झालेला होता. तर कोबी असा झाल्यानंतर मग त्याला झाकून ठेवायचं, मग आतल्या आत तो शिजतो. कोबी वगैरे झाल्यानंतर मग चपात्या वगैरे करून घेतल्या आणि चपात्या मस्त अशा करून घेतल्या. तर बघा, चपात्या झाल्यानंतर मग म्हणलं आता पातळ आमटी काय तर बनवायची होती मला. मग मी म्हणलं आता काय बनवायची, तर बघा शेवग्याची शेंग होती, म्हणून म्हणलं आता डाळ आणि थोडी शेवग्याची शेंग शिजत घातली आणि शिजल्यानंतर खोबरं, लसूण असं जरा मसाला टाकून मस्त अशी फोडणी दिली आणि छान झाली होती शेवग्याची भाजी पण.
तर बघा, असं मस्त अशी शेवग्याची भाजी तयार झाली. मग सगळं जेवण झाल्यानंतर मी पहिला स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला आणि मग सर्वांना वाढून घेतलं आणि मी जेवायला ताट केलं. तर बघा, शेवग्याची शेंग, कोबी, चपाती आणि लोणचं थोडं घेतलं होतं. तर तुम्ही पण या जेवायला. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.